औज मंद्रुपचे सुपुत्र तथा शेतकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांचा 75वा अमृत महोत्सवी सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुपचे सुपुत्र तथा शेतकरी चळवळीतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांचा सोमवारी जुळे सोलापूर परिसरातील जामगुंडी मंगल कार्यालयात अमृत महोत्सवी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी अमृत महोत्सवानिमित्त कृषीनिष्ठ शेतकऱ्यांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. या सोहळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, इंडीचे आमदार यशवंत गौडा पाटील, आमदार प्रणिती शिंदे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार रामहरी रुपनर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, स्वामी समर्थ सूत मिलचे चेअरमन राजशेखर शिवदारे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, सिद्धरामप्पा अब्दुलपूरकर, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, गौरव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, अशोक देवकते, सिकंदर ताज पाटील, श्रीशैल नरोळे, गुरुसिद्ध म्हेत्रे, इंदुमती अलगोंडा पाटील, अलियुद्दीन पाटील, IPS अधिकारी सलमान ताज पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रात शेतकरी चळवळीत सर्वसामान्यांसाठी कार्य आणि गोरगरिबांसाठी काम करणारे जाफरताज पाटील आहेत, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी या प्रसंगी काढले.
और ये समाज कार्य करने की एक अच्छी सूचना मिली. जाफर ताजी को मैं बहुत धन्यवाद देता हूँ. वो अपने कुरान से उन्होंने अभी बताया क्या मेरे पुत्र और पुत्रियाँ क्या काम करते हैं और एजुकेशनल फील्ड में है, डॉक्टर में है. तो ये काम ऐसा नहीं होता है, काफ़ी मेहनत लगती है और ये साथ में ये काम पे अपनी शक्ति भी लगती है. जाफर ताजी को मैं बहुत धन्यवाद करता हूँ कि उन्होंने किसी का सहारा लेकर ये काम किया, अपने खुद के बलबूते पे ये काम किया है और इसके लिए मैं उन्हें बहुत धन्यवाद.
यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, इंडीचे आमदार यशवंत गौडा पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनीही जाफरताज पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
लोकसभेत नाही, विधानसभेत नाही, हा समाज एवढा मोठा असताना.
तुमच्याच मागं होता. आराणी ठेवण्याची भूमिका तुम्ही केली. जाफरदास पटेल, मी तुमचं अभिनंदन करीन. मी तुमच्या मुलाप्रमाणे आहे. तुम्ही एक पोरगा लॉ इम्प्लिमेंटर केला, तुमच्या घरात लॉ मेकर बी एक झाला पाहिजे, तर आपल्या समाजाचं भलं होणार आहे. कोण देतं न्याय? कोण देतं? सुशील कुमार शिंदे साहेब चीफ मिनिस्टर होते, त्यांनी एक आपल्यासाठी रिझोल्युशन पास केलं. बाकीचे मुख्यमंत्री होते, परंतु प्रमोशन इन रिझर्वेशन मध्ये देण्याचं काम ह्याच सुशील कुमार शिंदेनी केलं. हे आपल्या समाजाचं हित होतं बांधवांनो. पण तिथे संधी जास्त काळ मिळत नाही आपल्या माणसाला. तिथं आपल्या माणसाला लगेच बाजूला काढलं जातं. म्हणून तुम्हाला देखील राजकीय जागृती व्हावी लागेल बांधवांनो. आपली माणसं कोण आहे सभागृहात किंवा ह्याच्यात दाखवणारी माणसं कोण आहेत आपली, त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणून आम्ही जाफरदास पाटलांच्या घरी जेवण करूनच पक्षाने चर्चा केली. आम्ही छोटे होतो, काहीच केलं नाही. शिंदे साहेब चीफ मिनिस्टर होते, आनंदराव देवकातेंना पहिलं तिकीट शिंदे साहेबांनी दिलं. त्यावेळेस शिंदे साहेब मलाच पहिला फोन केला की आमच्याही पक्षाचा एक सनगर म्हणून कार्यकर्ता उभा होता, महादेवराव तू माघार घे. आम्ही एका शब्दावर माघारी घेतली साहेब.
त्यांच्या उसाला भाव मिळावा म्हणून या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या त्यांना लाठी काठ्या सुद्धा खाल्ल्या. हा इतिहास आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यातला. असं प्रयत्न करणारे हे जाफरताज पाटील शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते स्वतः फारसे शिकले नाहीत, परंतु समाजातल्या गरीबातल्या गरीब मुलाला, मुस्लिम समाजातल्या महिलांना, मुलींना शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी शैक्षणिक संस्था स्थापन केली. शाळा उभारणीसाठी त्यांनी 25 एकर जमीन स्वतःची विकली आणि मग शाळा बांधलेली आहे. कुठल्याही शिक्षकाकडून 1 रुपयाचं डोनेशन घेतलेलं नाही. आज लाखो शिक्षण संस्था लोक करायला लागल्यात, परंतु जाफरताज पाटलांनी एकाही कर्मचाऱ्याकडनं 1 रुपयाचा पैसा कधीही घेतलेला नाही.
कभी नहीं लगता था कि ये जो स्पर्धा परीक्षा है, इतनी टफ एग्जाम है, इसमें मैं पार्टिसिपेट करने के बाद ये मकाम पर हासिल कर सकता था। ये मेरे अंदर विश्वास नहीं था, ये उनके अंदर विश्वास था। तो उनके बार बार कहने की वजह से इसमें पार्टिसिपेट मैं किया और उसके बाद सफलता ईश्वर की कृपा से मुझे मिली। तो हमेशा से उनका एक पॉजिटिव एटीट्यूड, समाज में लोगों को जोड़ने के प्रति, जात पात को खत्म करने के लिए, गांव में भी जो दरगाह है उसमें जो शोषित वंचित लोग हैं उनको आने को मनाही थी, उसको उन्होंने बंद कर दिया। तो इस तरीके के हर काम उनका प्रोग्रेस के लिए रहता था। उनके शेतकरी के लिए जितने प्रश्न थे, आदरणीय वसंतराव आपटे जी, अब्दुल तुरकर साहब यहाँ बैठे हैं, महमूद पटेल साहब, दरेकर साहब, ये सब लोगों के साथ हमेशा चळवळ में आगे रहकर शेतकरी को किस तरीके से नुकसान होता है, किस तरीके से वो हमेशा घाटा है, ये प्रश्न वो रखते थे और उसके लिए प्रयास उन्होंने किया।
कार्यक्रमाचं प्रास्ताविक गौरव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शेळके यांनी केलं.
ಬದುಕಿರ್ತಕ್ಕಂಥ ದೇಶ. ಉಳಿದ ಎಲ್ಲ ರಾಷ್ಟ್ರಗಳು ಮೆಕ್ಯಾನಿಸಮ್ ಲೈಫ್ ನಲ್ಲಿ ಬದುಕ್ತಾರೆ. ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ದೇಶ ಮಾತ್ರ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಸಂತೋಷ ಆದ್ರೆ ಅದು ನಮಗ್ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ, ಯಾರಿಗಾದ್ರೂ ನೋವಾಗಿದೆ ಅದು ನಮಗ್ ನೋವಾಗಿದೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಭಾವನಾತ್ಮಕ ಬದುಕು ಇಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಭಾರತದಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಅನ್ನೋದನ್ನ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಮ್ಮ ರೂಪದಲ್ಲಿ ತೋರಿಸ್ತಾವಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ಜಾಫರ್ ಪಟೇಲ್ನ ಯಾಕೆ ಗೌರವಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಅವರ ಮಾನವೀಯ ಗುಣಗಳನ್ನ, ಈ ದೇಶದ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಮೊದಲಿಗೆ ಗಾಂಧೀಜಿಯವರನ್ನ, ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರನ್ನ, ಸಮ ಸಮಾಜದ ಚಿಂತನೆಯನ್ನ, ಶಾಂತಿಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನ ಒಂದು ಸಂಕೇತ ರೂಪದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಪೂಜಿಸ್ತಕ್ಕಂಥ, ಗೌರವಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ವಿ ನಾವು.
सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सदाशिव वनमाने यांनी केलं. या कार्यक्रमाला दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक, शेतकरी, गौरव समितीचे सदस्य यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांनी भाषण केले, माझी एवढी तारीफ केली, एवढी स्तुती केली. मी तुमच्यापेक्षा जास्त काम केलेला माणूस नाही. जे स्टेजवर बसले आणि स्टेजच्या खाली बसलेले आहेत, तुम्ही जेवढं काम केलं आहात तेवढं सुद्धा मी काम केलेलं नाही. परंतु माझी स्तुती तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त माझी तुम्ही केली. स्तुती फक्त या विश्वाचा क्रिएटर जो परमेश्वर अल्लाह म्हणतो त्याची स्तुती व्हायला पाहिजे. स्तुती माझी काय, सामान्य माणूस आहे. माझ्यासारखे तुमच्यासारखे हजारो वर्षापासून मोठमोठे राजे महाराजे, चांगले चांगले पीर सूफी संत होऊन गेले.